Shri Ram stationery and general stores. आमच्या इथे शालेय वस्तू, स्टेशनरी, वह्या पुस्तके, व्यवसाय, गाईड, दप्तर, छत्री सर्व प्रकारचे शैक्षणिक साहित्य होलसेल व योग्य दरात मिळेल. प्रोप्रायटर श्री प्रवीण नंदकिशोर पारकर. संपर्क क्रमांक चौऱ्याण्णव एकवीस चौदा बासष्ट ब्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चौदा बासष्ट ब्याऐंशी. पत्ता पारकर कोल्ड्रिंक शेजारी, तळे बाजार, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग.
देवगड तालुक्यातील बापर्डे येथील सुनील कदम यांच्या घराच्या शेजारीच त्यांच्या अंगणात आपण सध्या आहोत आणि या ठिकाणी डोंगरावरून जो बिबट्या आला तो थेट वस्तीत त्यांच्या घराच्या अंगणात शिरला आणि या कंपाऊंडमधून त्याने उडी घेत तो त्यांच्या ज्या ठिकाणी गाडी आहे त्या ठिकाणी होता आणि येथील जो एक कुत्रा त्याला त्या कुत्र्याला त्यांनी हल्ला केला आहे. आपण याबाबत अधिक माहिती घेऊयात. आपल्यासोबत या ठिकाणी त्यांचं कुटुंबीय आहे. काय सांगाल, संबंधित घटना कशा प्रकारे घडली?
पहाटे जेव्हा आम्ही अ, सकाळी आल्या म्हणजे खळ्यात आल्यानंतर आम्हाला थोडीशी वेगळी अशी हालचाल दिसून आली. हालचाल म्हणजे पाणी वगैरे पडलेलं. लगेच ता तातडीने मी यांना उठवलं मिस्टरांना, कारण ही साडेसातची गोष्ट आहे पहाटे. त्याच्यानंतर ते आले, त्यांनीही बघितलं तर तिथे आमची या तुळशीच्या बाजूला एक कुंडी आहे आणि ते ती कुंडी नेमकी पडलेली दिसून आली. एवढी झाडं आहेत आणि तीच कशी पडली म्हणून ह्यांनी फक्त ते उचलण्यासाठी म्हणजे ती कुंडी उचलायला गेले त्यावेळेला आहे ना बरोबर त्या अ, म्हणजे वाघाचे म्हणूया किंवा बिबट्याचे ते ठसे त्याच्यात दिसून आले. त्यावेळेला लगेच आम्ही अ, आमचं जे अ, ह्याचं आहे काय कॅमेराचं सी सी फुटेज आम्ही चेक केलं आणि त्याच्यामधून असून असं दिसून आलं की दोन पस्तीस पहाटेचे अ, बिबट्या आलेला होता आणि आमचे स्वतःचे असे दोन कुत्रे स्वतःचे आणि एक दुसरा शेजाऱ्यांचा, असे तीन अ, ह्या इथे आमचा जो हे ट्रक दिसतोय त्याच्या त्या टेम्पोच्या खाली झोपलेले होते. आणि ज्या वेळेला ती चाहूल त्यांना लागली की ती अ, कुंडी पडली किंवा त्यांना हालचाल जाणवली त्यावेळेला ते अ, म्हणजे सक्षम झाले. त्यांनी पाहिलं की कोणतरी आलं, पण त्याच्यातला आमचा कुत्रा जो होता तो बाचकला आणि तो पळण्याच्याच तयारीत होता की नेमकं त्या बिबट्याने त्याच्यावर हल्ला केला. आणि खरं बघायला गेलं तर लहानपणा म्हणजे आम्ही त्याचं सगळंच केले असल्याने आम्हाला खरंच या गोष्टीचं दुःख झालं. पण तत्काळ त्याच्यानंतरच्या ह्या घटनेनंतर साडे नऊ साडेनऊच्या दरम्यान मी आमच्या गावचे अ, प्रथम नागरिक अ, संजयजी लाड म्हणजे स- सरपंच यांना कॉल केला आणि त्यांना ह्या झालेल्या गोष्टींचं सगळी माहिती दिली. त्याचबरोबर सी सी फुटेज असल्याकारणाने तो तेवढा मी सेव्ह केला आणि त्यांना तो पाठवला. त्याच्यानंतर त्यांनी तत्काळ अ, वन विभागांना पण माहिती दिली. त्याचबरोबर मी स्वतः पत्रकारशी बोलली, म्हणजे त्यांनाही माहिती दिली. आणि असं करून आम्ही लगेच याचं याचं महत्त्वाचं कारण असं आहे की जनजागृती होणं. आम्हाला पण भीती वाटते. काल आम्ही अ, खरंच अ, असं बोललं जात आहे की आम्ही घाबरूनच झोपलो आहे. लाईट वगैरे लावलेली होती कारण वन विभागातले अधिकारी जे आलेले होते त्याने असं सांगितलं की येऊही शकतो आजही त्या ह्याने किंवा त्या कुत्र्यांच्या शोधात. त्यामुळे आम्ही थोडेसे घाबर घाबरलेलोच होतो. पण माझी विनंती आहे की आमचे पालकमंत्री जे आहे नितेशजी राणे हे याला खरंच न्याय देतील, आम्हाला म्हणजे याच्यावर काहीतरी उपाय करतील. आणि खरंच आम्हाला असं वाटतंय की आमच्या या गावामध्ये म्हणजे बापर्डे गायकवाडवाडीमध्ये किंवा इथे इथे कोणालाही कोणतीही बाधा होणार नाही, मनुष्यहानी होणार नाही किंवा आमची जी पाळलेली पालतू म्हणजे प्राणी जे आहेत त्यांचीही हानी होणार नाही, याच्यासाठी खरंच टोक प्रयत्न करतील, एवढंच मी सांगते. नमस्ते.
आपल्यासोबत या ठिकाणी बापर्डे गावचे सरपंच आहेत. अ, साहेब, काय सांगाल, आपली शासनाकडे कशा प्रकारे मागणी आहे?
नाही, खरोखर मॅडमने जो म्हटलेला विषय आहे, कारण आता बिबटा येऊन वाडीवाडीत घुसतो आहे, वाडीवाडीत कुत्रे किंवा काय असेल त्यांना त्यांच्यावर हल्ला करतो आहे. तर मॅडमने म्हटल्याप्रमाणे मॅडमचा खूप विश्वास आहे आमच्या गाव सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री हे काहीतरी याबाबत ठोस निर्णय घेतील आणि मी त्यांना विश्वासही दिला आहे की हा मॅसेज आमच्या पालकमंत्री नितेश साहेबांकडे जावा आणि ते खरोखर याबाबतीत काहीतरी ठोस निर्णय घेतील असा मला विश्वास आहे.
निश्चितपणेच गावातील अ, ग्रामस्थांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी शासनाने पावले उचलावीत अशा ज्या प्रतिक्रिया आहेत ते पाहायला मिळतात. Vishnu Dhawade, Samarth news, Devgad.
Samarth news channel यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.